शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या खंजिरे यांच्या खुल्या जागेवर प्राध्यापक तांबे यांनी कंपाऊंड घालून पार्किंग व्यवस्था केली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी आज महापालिकेचे अधिकारी आले असता भूखंडधारकांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली नसल्यामुळं अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या अधिकाऱ्यांना आल्या पावली परत जावं लागलं. इचलकरंजी शहरातील सिटी सर्वे नंबर 9759 ही जागा आरक्षित असल्यानं त्या जागेवर प्राध्यापक तांबे यांनी अतिक्रमण करून बेकायदेशीर वापर करत असल्याची तक्रार महापालिकेला देण्यात आली होती. त्याच परिसरात आप्पासाहेब तांबे यांची श्रद्धा अकॅडमी ज्या खंजिरे मळ्यात दिमाखात उभी आहे, त्याच्या समोर असलेल्या कोट्यावधींचा खुला आणि आरक्षित भूखंड त्यांनी गिळंकृत केलाय. त्या परिसरातल्या नागरिकांनी पाठपुरावा केल्यानंतर महापालिकेकडून केवळ कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार वर्षानुवर्षे सुरू आहे. अखेर या भूखंडाचा कब्जा महापालिकेनं घेतलाय. मात्र तांबेंनी केलेल्या अतिक्रमणावर महापालिकेचा हातोडा पडणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. भागातले कार्यकर्ते चंद्रकांत कोष्टी यांनी ही बाब महापालिकेच्या निदर्शनाला आणून दिली, पण महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं पाऊल कागदी घोडे रंगवण्यापलीकडे गेलेलं नाही. महापालिकेनं प्राध्यापक तांबे यांना नोटीस बजावून अतिक्रमण काढून घेण्याचे निर्देश दिले आहेत, पण प्राध्यापक तांबे या नोटिशीला दाद द्यायला तयार नाहीत. या जागेचा करार अजित खंजिरे या मूळ मालकांशी केल्याची पळवाट काढून ते अतिक्रमण हटवायला बगल देत आहेत. पण या जागेवर प्राध्यापक तांबे यांनी अतिक्रमण केल्याचा अहवाल नगररचना विभागानं सादर केलाय. त्यानुसार हे अतिक्रमण हटवण्याचे निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले आहेत. मात्र त्या ठिकाणी असलेले जागेचे मूळ मालक खंजिरे यांनी हे अतिक्रमण काढण्यापूर्वी भूखंडधारकांना शासकीय नोटीस द्यावी लागते, मात्र महापालिकेकडून आम्हाला कोणतीही नोटीस इथं येण्यापूर्वी मिळालेली नाही, त्यामुळे आम्हाला त्याबाबतची नोटीस काढावी आणि 15 दिवसांची मुदत मिळावी अशी विनंती केली.
त्याची कारवाईबद्दल माझा काहीच विरोध नाही, फक्त जरा प्रोफेशनली कागदाप्रमाणे येऊ दे, योग्य ती कारवाई होऊ दे. माझा कुणाशी कसलाही संबंध नाही. फक्त खंजिरेवाला आज कोर्टाच्या कामात गेलेत, त्यांचे एक मित्र म्हणून मी सांगायला आलो की बाबा हे काम असं असं झालेलं आहे. बाकी तुमची जी कारवाई ती करा, आमचा काही विरोध नाही.
त्यानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या ताफ्याला आल्या पावली परत जावं लागलं. दरम्यान प्राध्यापक तांबे यांनी त्यांच्या कार्यालयासमोर असलेला खुला भूखंड गिळंकृत केलाय. या जागेचा तांबे सर पार्किंगसाठी वापर करतायत. ही जागा लहान मुलांच्या बगीच्यासाठी आरक्षित असताना ही संपत्ती फुकट घशात घालण्याचा मोह जडलाय असं नागरिकांमधून बोललं जात आहे.
नाही, अतिक्रमण काढायला आलो होतो, पण त्यांनी जे डॉक्युमेंट दाखवले त्यानुसार त्यांना नोटीस दिलेली नाही. नोटीस देऊन आम्ही ते पुढील कारवाई करणार आहोत.
आज
आणि नोटीस पिरियड संपल्यावर लगेच जर हे दिसतं तर आम्ही डायरेक्ट ताब्यात घेणार होतो.
आज आता तात्पुरती तुम्ही स्थगिती?
आज तात्पुरती स्थगिती देण्यात आली.
मोकळ्या हातानं महापालिका परत
मोकळ्या तर नाही, पण त्यांना इंटिमेट केलेलं आहे आणि जर नाहीच झालं
काय कारण आहे तुला तुम्ही अतिक्रमण न काढण्याचं?
ज्यांचे जे भूखंड आहेत ते म्हणतात की आम्हाला नोटीस नाही दिलेली आहे, नोटीस देऊन हे करा. सुप्रीम कोर्टाचे आदेश पण आहेत की कुठलेही अतिक्रमण काढताना त्यांना नोटीस देऊन अतिक्रमण काढणे आवश्यक आहे.
नोटीस बजावली होती ना 2 महिन्यापूर्वी?
नोटीसला त्यांनी उत्तर दिलेलं आहे, पण हे आज काढता आम्ही काढायला येणार आहोत त्याची नोटीस दिलेली नाही त्यांना. ते नोटीस देऊन आम्ही लवकरात म्हणजे शॉर्ट पिरियडची नोटीस देऊन त्यांना हे करणार आहे.
ॲक्च्युली ही जागा खंजिरी यांची आहे का महापालिकेची आहे का तांबे?
नाही, हे लेआउट झालेला आहे खंजिऱ्यांचा. ते खंजिऱ्यांचा लेआउटमध्ये हे ओपन स्पेस आहे. ओपन स्पेस तशी भूखंडधारकांची असते, मग त्यांनी तिथे परमिशन किंवा काही घेणे ते अपेक्षित असतं. खंजिऱ्यांचं ते काही येत नाही. खंजिरे किंवा कोण तांबे असेल त्यांचं काही संबंध नाही.
महापालिके ओपन स्पेस आहे.
महापालिकेचे ओपन स्पेस आहे. फक्त त्यांनी ताबा जो द्यायला लागतो तो भूखंडधारकांनी द्यायला लागतो महानगरपालिकेला. मग त्याप्रमाणे आपल्याला विकसित करता येतं.
आता तुम्ही नोटीस कोणाला बजावणार?
नोटीस आता इथल्या भूखंडधारकांना.
बजावणार.
हो.